नमस्कार मित्रांनो, आकाश बनसोडेवरती काही दिवसापूर्वी हल्ला झाला होता. पोलिसांनी त्याच्या मारेकऱ्यांना असं तुडवलं, व्हिडिओ पूर्ण बघा. त्यांची पूर्ण आकड काढून टाकली. पुण्यामध्ये असं व्हायला नको म्हणून पोलिसांनी त्यांना बेदम मारहाण करण्यात आली आहे. अशी असंच पाहिजे, असल्या गुन्हेगारांना असंच ठेचलं पाहिजे. पुणे पोलिसांचं स्वागत आहे. काही दिवसांपूर्वी त्यांचे व्हिडिओ भाईगिरीच्या पद्धतीने अपलोड इंस्टाग्रामवरती केले जात होते. त्याला आळा बसावा म्हणून पोलिसांनी अशी कारवाई केली की त्यांना असं ठोकलं की यानंतर त्यांचे इन्स्टावरती व्हिडिओ येणार नाहीत. आकाश बनसोडेवरती हल्ला केलेल्या मारेकऱ्यांना पोलिसांनी बेदम चोप दिल्याबद्दल पोलिसांचे खूप खूप धन्यवाद. पुण्यामध्ये अशी घटना व्हायला नको म्हणून पुणे पोलिसांनी या आरोपींना चोप दिला असं सांगितलेलं आहे. या तीन आरोपींचे फोटो बघू शकता तुम्ही. या तिघांनी आकाशवरती काही दिवसांपूर्वी हल्ला केला होता. हे तिघं नराधम खूप खतरनाक आहे. आकाशच्या मांडीवरती, पायावरती, डोक्यात खूप क्रूरपणे हल्ला. पोलिसांनी असं चोपलं यांना की याच्यानंतर भाईगिरी करणंच सोडून देतील हे. अशा नराधमाला असंच मारलं पाहिजे पोलिसांनी. पोलिसांचं खूप खूप अभिनंदन अशी कारवाई केल्याबद्दल. पुरं महाराष्ट्रामध्ये अशीच कारवाई झाली पाहिजे, तरच या अशा अशा गुंडांवरती आळा बसेल अशी माझी नम्र विनंती आहे पोलिसांना. धन्यवाद पुणे पोलीस अशी कारवाई केल्याबद्दल. असेच व्हिडिओ, नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you. तुमचा सपोर्ट असू द्या.